मित्रांनो, सप्रेम जय भीम. आपण पाहत आहोत ईश्वराची संकल्पना, चार्ल्स डार्विन आणि समाज. परंपरागत धार्मिक धार्मिक आचार हे निश्चितपणे ठरलेले आहेत. त्याच्या मागची कारणे शोधण्याचे कारण नाही आणि तर्काने हे आचार उल्लंघता येत नाही अशा समजुतीनेच माणसे धार्मिक आचारांचा स्वीकार व त्यावर विचार करीत असत. आधुनिक धर्माच्या संकल्पनेत धर्म हा वैयक्तिक निष्ठेचा आणि श्रद्धेचा भाग आहे, परंतु प्राचीन समाजात धर्म हा सार्वजनिक जीवनाचा एक भाग होता. त्याचे स्वरूप निश्चित असे आणि व्यक्तीला ते आहे तसे स्वीकारावे लागे. धार्मिक विचारावर टीका करण्याचे वा त्यांची उपेक्षा करण्याचे स्वातंत्र्य माणसाला नव्हते. धार्मिक आचारांचे उल्लंघन हा शासनाविरुद्ध केलेला गुन्हा समजला जाई, कारण पवित्र परंपरा जर लाथाडल्या तर समाजाचा पाया ढासळेल आणि समाज ईश्वराच्या कृपेला पारखा होईल असे समजण्यात येत असे. जोपर्यंत व्यक्ती धर्माने घालून दिलेला आचार पाळते तोपर्यंत ते खरोखरच पवित्र आहे असे समजले जाई. व्यक्तीच्या अंतःकरणात धर्म कितपत रुजला आहे व त्याच्या बुद्धीवर धर्माचा परिणाम काय परिणाम झाला या गोष्टींचा कोणी विचार करीत नसे. राजकीय कर्तव्य ज्याप्रमाणे आपण पाळतो त्याचप्रमाणे धर्म हा सुद्धा राजकीय कर्तव्याचाच एक भाग म्हणून धर्माने घालून दिलेल्या आचाराचे नियम पाळणे आणि धर्मपालन असे त्याला मानले जाईल. याशिवाय धर्म ही ही एक सामाजिक शक्ती आहे. ईश्वरी सत्तेच्या योजनेचे धर्म प्रतिनिधित्व करते. ध्येय म्हणून या योजनेचा समाज स्वीकार करतो. हे ध्येय कदाचित अस्तित्वातही नसेल, कारण ते पूर्वरचित असते, परंतु अस्तित्वात नसले तरी ते खरे असते.